संपूर्ण महाराष्ट्रात राज्यात नागरी सुरक्षेसाठी आजपासून मोठ्या प्रमाणावर मॉकड्रिल सुरू करण्यात आले आहेत. मुंबई, ठाणे, नाशिक, रायगड, रत्नागिरी, भुसावळ यांसारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये हवाई हल्ल्याच्या सायरनसह नागरिकांच्या सुरक्षेचा सराव केला जातोय. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या निर्देशानुसार ही कारवाई होत असून विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना बचाव कार्याचं प्रशिक्षण दिलं जातंय. हल्ला झाल्यास सुरक्षित ठिकाणी कसं लपायचं याची माहिती या मॉक ड्रिलद्वारे दिली जाते. कारण भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर ही काळजी घेतली जात असून सुरक्षितता हीच सध्या प्राथमिकता आहे.
काल असे सूचना दिले होते की आपले राज्यामध्ये जे 16 ठिकाणी आहे तिथे आपल्याला 7 तारीख रोजी संध्याकाळी 4 वाजता शार्प आपल्याला मॉक ड्रिल करायची आहे. Because 22 April रोजी जे पहलगाममध्ये जे इन्सिडेंट झाला होता त्यांच्या संदर्भात आणि जे टेन्शन्स आहे आपले भारत देशाचे आणि जे पाकिस्तानचे जे टेन्शन्स आहे त्यामुळे हे मॉक ड्रिल 16 ठिकाणी करा असा निर्देश काल भारत सरकारने दिला होता. आणि त्याच अनुषंगाने राज्य शासनाने सुद्धा काल लेखीपूर्वक आम्हाला सूचित केलं होतं की आज 4 वाजता मॉक ड्रिल घ्या. तो त्या संदर्भात जे आहे आपण जिल्ह्यामध्ये जे 5 प्रमुख ठिकाणी आहे तिथे आज आपण 4 वाजता हे मॉक ड्रिल्स घेतलेले आहे. आणि त्यामध्ये एक जे आहे आपण आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे तहसील बिल्डिंग आहे तिथे आपण हे मॉक ड्रिल घेतलं आहे. आणि यामध्ये नियरली 20-25 विभाग जे आहे ते पार्टिसिपेट झाले होते. आणि यामध्ये SP साहेबांच्या आणि त्यांच्या पूर्ण विभागच्या मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो, because त्यांचा खूप मोठा रोल आहे. आणि या व्यतिरिक्त आपल्याला माहिती आहे की आपले जिल्ह्याला नियरली 200 किलोमीटर्सच्या कोस्टल लाईनसुद्धा आहे. तो त्यामध्ये काल आम्ही इन्स्ट्रक्शन दिलं होतं की MMB आहे किंवा फिशरीज डिपार्टमेंट आहे किंवा ICG आपल्याकडे जे एक बेस आहे त्यांना इन्स्ट्रक्शन दिलं होतं की तिथेसुद्धा सकाळीपासून आपण मॉक ड्रिल्स करावा आणि तपासणी करावा, जेणेकरून जे सेन्सिटायझेशन आणि एफेक्टिव्हनेस या मॉक ड्रिल आणि ॲक्च्युअली पुढे जाऊन काय घडलं तर त्यांच्या प्रिपेअर्डनेससाठी हे सगळे आपण आज मॉक ड्रिल घेतला होता.
छत्रपती शिवाजी महाराज स्टेशन हे महाराष्ट्रातील किंवा मुंबईतीलच नाही तर भारतातील प्रमुख स्थानकांपैकी एक आहे. त्यामुळे या स्टेशनाची निवड केली होती. याशिवाय आपण आणखीन काही स्टेशनमध्ये देखील मॉकड्रिल करतो आहोत, ज्यामध्ये मनमाड स्थानकाचा समावेश आहे. सोबतच आपण माटुंगामधले जे वर्कशॉप आहे त्यामध्ये देखील सगळ्या तिथल्या कर्मचाऱ्यांसाठी आपण हे सिव्हिल डिफेन्सच्या माध्यमातून ही मॉकड्रिल कंडक्ट करतो आहोत, ज्यातून आपण सर्व कर्मचाऱ्यांना याचं प्रशिक्षण देऊ शकू की अशा कुठल्याही अनुचित घटनेच्या वेळेस आपल्याला कशा पद्धतीनं रिॲक्ट करायचं आहे. Rather than panicking and reacting, be prepared and proactively we can remove this disaster. आपल्याला ही प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून आपण प्रगतिशील पद्धतीने किंवा पूर्वीपासून तयारी करून आपण या घटनांना व्यवस्थितपणे प्रत्युत्तर देऊ शकतो आणि तोच प्रयत्न मध्य रेल्वेच्या सिव्हिल डिफेन्स दस्त्याद्वारे केला गेलेला आहे.